नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, एक ऑफिशियल अपडेट आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतर्फे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा पेपर कधी होणार आहे याची एक अपडेट आलेली आहे की अगोदर तुम्हाला माहिती होतं की 3 ते 5 जानेवारी दरम्यान पेपर होणार आहे, पण आता डायरेक्ट तारीख जाहीर झालेली आहे की स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा पेपर कधी होणार आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा. तर मित्रांनो, तर इथं बघा काय म्हटलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, मुख्य प्रशासकीय इमारत, टाऊन हॉल, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. जाहीर प्रकटन करण्यात येत आहे की छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतर्फे एकूण 114 पदे भरण्याबाबतची जाहिरात आलेली होती. ते 18/8/2023 अन्वये प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानुसार छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील विविध संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबत प्रस्तुत जाहिरात नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करण्यासाठी पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहे. तर त्यानुसार बघा, 3 तारखेला म्हणजे 3 जानेवारीला जे आहे बुधवारी 12:30 वाजेला सेकंड शिफ्टमध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा पेपर होणार आहे, हे लक्षात ठेवा. हॉल तिकीटसुद्धा आलेले आहे माझ्या मते. हॉल तिकीटसुद्धा तुम्ही काढून घ्या आणि चांगला अभ्यास करा. मला याचं जे पेपर होणार आहे, तांत्रिक प्रश्न हे इंग्रजीमध्ये असणार आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे चांगली तयारी करा. चांगल्या पद्धतीनं तुम्हाला फायदा होऊ शकतो आपल्या व्हिडिओंचासुद्धा, ते सुद्धा बघा. तर तुम्हाला छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा फायदा होऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, या पद्धतीनं अपडेट होती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.